Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chawadinews.com. एक भीतीदायक धक्कादायक बातमी. शिमला मिरचीचे चाहते आहात का तुम्ही? जर तुम्हाला आवडते शिमला मिर्च तर ही बातमी आहे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची. शिमला मिरचीत आढळते प्राणघातक अळी, पोटात गेल्यास होणार मृत्यू. व्हिडिओ होतोय तुफान व्हायरल. चला तर जाणून घेऊया सोशल मीडियामध्ये व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओ बाबतीत थोडक्यात. तुम्ही सोशल मीडिया युजर आहात का? मग शिमला मिरचीच्या आत एक प्राणघातक अळी दर्शविणारा व्हिडिओ आपल्यासमोर येण्याची दाट शक्यता आहे. व्हायरल फुटेजमध्ये असाही दावा करण्यात आला आहे की जर ही अळी एखाद्याच्या पोटात गेली तर त्याचा मृत्यू होऊ शकतो. शिमला मिरचीचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला असून या व्हिडिओ मागील सत्य समोर आले. एका एक्स युजरने व्हिडिओ शेअर करताना लिहिले की शिमला मिरची खाण्यापूर्वी काळजी घ्या. या क्लिपमध्ये कोणीतरी शिमला मिरची कापून पातळ जवळजवळ धाग्यासारखी अळी काढताना दिसत आहे. हा एक अळी असल्याचा दावा या व्हिडिओत करण्यात आला असून त्याचे सेवन केल्यास त्याचा परिणाम मोठ्या आतड्यावर होतो आणि एखाद्याचा यामुळे मृत्यू देखील होऊ शकतो असं या व्हिडिओत म्हटलं आहे. गुगलवर सर्च केल्यावर सोशल मीडियावर यापूर्वी शेअर केलेले असेच अनेक व्हिडिओ समोर आले. काही व्हिडिओमध्ये ही अळी असल्याचा दावा केला जात आहे तर काहींच्या मते ही अळी नसून एक छोटा साप आहे. सर्च दरम्यान AFPने प्रसिद्ध केलेला एक अहवालही आम्हाला सापडला, ज्यात हे दावे खोटे ठरले आहेत. आउटलेटच्या म्हणण्यानुसार व्हिडिओमध्ये दाखवलेली अळी निरुपद्रवी आहे आणि यामुळे मानवाच्या आरोग्यास कोणताही धोका होत नाही. शिमला मिर्चच्या आतील अळीचा हा व्हिडिओ शेअर केला जात असून तो खाल्ल्यास मृत्यू होऊ शकतो असा भ्रामक दावा केला जात आहे. यापूर्वी सोशल मीडियावर चक्क कॅडबरीमध्ये अळी आढळल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. एक्स युजर रॉबिन जॅसिसने चॉकलेट बारमधील अळीचा व्हिडिओ शेअर केला आहे. ज्या दुकानातून त्याने वस्तू खरेदी केली त्या दुकानातून पावतीचा फोटोही त्याने शेअर केला आहे. या व्हिडिओला अवघ्या 2 दिवसात 87,000हून अधिक व्ह्यूज मिळालेत. या ट्विटला जवळपास 500 लाईक्स मिळालेले आहे. या व्हिडिओवरती शेअर्स आणि कमेंटचा अक्षरशः पाऊस पडतोय. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे या बाबतीतलं सत्यता देखील आम्ही आता तुम्हाला सांगितलेलीच आहे. एकंदरीतच काय की जर तुम्ही कोणतीही फळभाजी किंवा भाजीपाला पावसाळ्यामध्ये खात असाल तर काळजी घेणं गरजेचंच आहे. हाच या व्हिडिओमागील हेतू आहे आणि अशा पद्धतीचे भ्रामक व्हिडिओ जर पसरवले जात असतील तर या बाबतीत सावध राहणं देखील तितकंच गरजेचं आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. chawadinews.com चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.